माणगावचे शेतकरी कामगार पक्षाचे रमेश मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते शिंदे यांच्या सेनेत जाणार असल्यानं शेतकरी कामगार पक्षाला मोठं खिंडार पडेल असं बोललं जातंय. यावर जयंत पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. पाहुयात यावेळी बोलताना जयंत पाटील काय म्हणाले.
जे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ए, चाललेले आहेत आज, त्यांना कळत नाही. बुडत्या जहाजात ते पड बसलेले आहेत. मी त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही. रात्री कालच काल मी समीर कडे मी आलो होतो, त्याच्या माझ्या बरोबर होते, रात्री पण माझ्या बरोबर होते नऊ वाजेपर्यंत. ते सकाळी गेलेले आहेत. त्यांना काय दिलं ते मला माहिती नाही आहे, पण हे राज सांप्रतच्या राजकारणात हे दुर्दैव आहे, एवढंच मी बोलतो. नाही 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 शेका पक्ष कधी नाराज नाही. गेला तो गेला, आला तो पुन्हा तयार करायचा, गेला तो गेला पुन्हा तयार करायचा आहे का त्याच्यामध्ये? तो आपला उद्योगच आहे. आपण नाराजी वगैरे करायची नाही. जे उद्धव साहेबांनी गेले गेले सगळे पुन्हा झाले. आज सगळे प्रचंड सभा या उद्धव साहेबांच्या होता त्या महाराष्ट्रामध्ये, सगळं महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे आहे, त्याच्यात काय होत नाही. ठीक आहे, त्यांना सवलत दिली, आम्ही संधी भरपूर दिली, त्यांना पटलं नाही.